नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोन लाख दहा हजार रुपयांची लाच घेताना लाचखोर गटविकास अधिकारी महेश पोतदार रंगेहात अटक. नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. महेश गोकुळ पोतदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सुरगाणा असे लाच घेणाऱ्या लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे. तक्रारदार हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये सुरगाणा तालुक्यातील गावामध्ये पुरवठादार म्हणून काम करत असून आरोपी महेश गोकुळ पोतदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सुरगाणा यांनी तक्रारदार यांचे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये यांचे थकीत सुमारे दोन कोटी बत्तीस लाख तीस हजार सातशे रुपयांचे बिल काढण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे दोन लाख दहा हजार रुपयांची मागणी केली होती. त्या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली असता आरोपी यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे दोन लाख दहा हजार रुपयांची मागणी करून ती स्वीकारत असताना पंचासमक्ष नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. लाचखोर गट विकास अधिकारी यांच्यावरती सुरगाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक राजेंद्र सानप, पोलीस नाईक किरण धुळे, पोलीस नाईक विलास निकम, चालक पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे अशांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी लाला बोरुटे, सुरगाणा, नाशिक.